गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रात बिबट्यांचा वावर जो आहे तो वेगाने वाढतोय. पुणे, नगर, नाशिक, जळगाव कोणतंच गाव, कोणतीच शेती सुरक्षित उरलेली नाही. पण हा प्रश्न नेमका असा पडतो, महाराष्ट्रात बिबट्यांचा सुळसुळाट अचानक का वाढला? चला आजच्या या भीतीमागचं खरं विज्ञान समजून घेऊया. पहिलं आणि सगळ्यात मोठं कारण म्हणजे जंगल कमी होणं. रस्ते, इंडस्ट्री, शहरं वाढली आणि बिबट्यांचं नैसर्गिक घर तुटलं. जेव्हा जंगलात राहायला जागा उरत नाही तेव्हा बिबट्या अन्नाच्या शोधात सरळ गावाकडे येतो. महाराष्ट्रातील ऊस शेती बिबट्यांसाठी अगदी परफेक्ट ठिकाण आहे. ऊस दाट, उंच आणि सुरक्षित. इथे ते दिवसा लपतात आणि पिल्लही त्यांची योग्य प्रमाणे वाढतात आणि रात्री शांतपणे बाहेर पडतात. पुणे, नगर, नाशिक या जिल्ह्यांमध्ये ऊस शेती जास्त असल्यामुळे इथे बिबट्यांचा वावरही जास्त आहे. तिसरं कारण म्हणजे जवळजवळ मोफत मिळणारं अन्न. गावात आणि शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या खूप आहे आणि बिबट्यांचा आवडतं शिकार कोण तर भटके कुत्रे. म्हणून ज्या गावात कुत्री जास्त तिथे बिबट्या सेटल व्हायला जास्त वेळ लागत नाही. बिबट्या हा जगातला सर्वात अडॅप्टेबल शिकारी आहे. तो रात्री फिरतो, दिवसा गायब होतो आणि लोकांना त्याची चाहूलही लागत नाही. म्हणून जरी तो आपल्या जवळ राहत असला तरी आपल्याला तो वर्षानुवर्ष दिसत नाही. कचरा वाढला, भटकी कुत्री वाढली आणि त्यांच्या मागं बिबट्याही वाढले. ही साखळी सध्या महाराष्ट्रात मोठी समस्या बनली आहे. बिबट्यांची पिल्लं आता जास्त प्रमाणात जिवंत राहू लागली आहेत, म्हणजेच त्यांची संख्या हळूहळू वाढते. संख्या वाढली की ते नवीन नवीन परिसर शोधतात आणि त्यामुळे माणूस आणि बिबट्यांचा संघर्षही वाढू लागला आहे. तर मित्रांनो, बिबट्यांचा सुळसुळाट हा अचानक वाढलेला नाही, पण आपली गावं, शहरं, शेती त्यांच्या परिसरात घुसली आहे आणि त्यामुळे संघर्ष वाढत चालला आहे. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आणखी अशाच माहितीपूर्ण कंटेंटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.